परिवार चांगला पाहण्यासाठी आकाशात रास आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. आज आपण या ठिकाणी सर्वजण शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या शिक्षक दिनी सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कदम सरांचे या ठिकाणी या कार्यक्रमाचे स्वागत करते आणि त्याचबरोबर आजच्या या शिक्षक दिनी सर्व जे काही विद्यार्थी शिक्षक आहेत, ज्यांनी या कार्यक्रमामध्ये किंवा विद्यार्थी वर्गामध्ये सहभाग घेतला, त्यांचेही मनपूर्वक स्वागत करते. तर कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आपण दीपप्रज्वलनाने करतो. त्यामुळे मी मुख्याध्यापक सरांना विनंती करते की आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलनानं आणि माता सरस्वतीच्या पूजनाने करावे. आजचा शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या आठवणीत आपण हा शिक्षक दिन साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा
ए उठ भाग्येश, उठ.
शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या शिक्षक दिनाचे उद्घाटन आपल्या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक कदम सर आज आपल्यामध्ये विद्यार्थी शिक्षक करत आहेत.
बाजूला राहा. स्वरित, बाजूला राहा. स्वरित. नाही आलं. हार घाला सर, हार घाला.
या माता सरस्वतीच्या पूजनाने करतो आणि आजचे विद्यार्थी शिक्षक या माता सरस्वतीची पूजा करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना पुष्पहार अर्पण करतो.
धन्यवाद कदम सर. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात झाली ती माता सरस्वतीच्या पूजनाने होतेच आणि ती आजची झालेली आहे. तर त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जे आहे ते प्रास्ताविक आजच्या कार्यक्रमाचं करतील कदम सर. त्यांना मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज जे शिक्षक दिनानिमित्त शिक्षक म्हणून वेशभूषा करून आलेले आणि शिक्षकाच्या अभिनयात असलेले सर्व विद्यार्थी शिक्षक, या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर आजचा हा कार्यक्रम जो आहे शिक्षक दिनाचा, या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला आहे. सर्वांनी व्यवस्थितरित्या आपल्या शिक्षकांना समजून घेतलं आहे, त्यांनी शिकवलेले जे आहे. सकाळपासून मी बघतोय की आपल्याकडे आज व्हॉलीबॉल, फुटबॉलच्या मॅचेस आहेत, त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या या शिक्षक दिनामध्ये सर्वजण तुम्ही अगदी गुंग होऊन गेलाय. बऱ्याच मुलांची अगदी लगबग होती, तास कुठला आहे, कुठल्या तासाला जायचं आहे. त्याशिवाय शिपाई मामांची सुद्धा गडबड चांगलीच होती आणि त्यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे. अशा या शिक्षक दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि माझी प्रास्ताविक दोन शब्द इथे संपवतो. धन्यवाद.
दिवशी साजरा करतो, पण आपल्याला 5 सप्टेंबर दिवशी गणेश चतुर्थीची सुट्टी असल्यानं आपण हा कार्यक्रम आज साजरा करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचा विषयी माहिती देण्यास किंवा आजच्या या दिनाविषयी माहिती देण्यासाठी आपल्यातीलच काही विद्यार्थी आपली माहिती देण्यासाठी येत आहेत. त्यापैकी मी इयत्ता 10वीतील तन्वी बाणे हिला आमंत्रित करते.
धरतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनात गुरुला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. आपल्यात संस्कार रुजवण्याचे कार्य आपले गुरु करत असतात. एक आदर्श नागरिक घडवणे तसेच विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजन करतात. शिक्षक म्हणजे ज्ञानाची मूर्ती असते, जी आपल्या समाजाला सुशिक्षित बनवते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे स्थान अनमोल असते. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षकही विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला सुरेख आकार देऊन संस्कारक्षम भावी पिढी घडवण्याचे कार्य करत असतात. धन्यवाद.
देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणजे 5 सप्टेंबर. यांच्या स्मरणार्थ आपण हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षक म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान देणारे नसतात, तर ते आपल्या आयुष्याचा मार्ग दाखवणारे असतात. ते आपल्याला केवळ यशाची शिडी चढायला शिकवत नाहीत, तर अपयशातून उभं राहायला धैर्य देतात. गुरुजनांच्या अथक प्रयत्नामुळेच आपण चांगले नागरिक, उत्तम विद्यार्थी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुसंस्कारित माणूस बनतो. आपण नेहमी म्हणतो, गुरुवर्याचा आशीर्वाद म्हणजे आयुष्याचा खरा खजिना. म्हणूनच आजच्या या विशेष प्रसंगी मी माझ्या सर्व शिक्षकांना मनपूर्वक वंदन करते आणि आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करते. शेवटी एवढेच सांगू इच्छिते, विद्यार्थ्यांचे खरे शस्त्र म्हणजे ज्ञान आणि त्या ज्ञानाचे खरे शिल्पकार म्हणजे आपले शिक्षक. याच प्रसन्न भावनेने मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुरायाला. नमस्कार, मी तालिया खडे. कालखंडापासून आपल्या देशामध्ये गुरु परंपरेला फार महत्व आहे. पूर्वी या देशामध्ये गुरुच्या कुलात जाऊन विद्यार्थी ज्ञानाचे धडे घेत होते. त्या पद्धतीला शिक्षण पद्धती असे आपण पाहतो. आज या देशामध्ये मुले शाळेत जाऊन शिकू लागली. पूर्वी शिक्षण हे वनामध्ये दिले जायचे, आज शिक्षण हे शाळेमध्ये दिले जाते. विद्यार्थ्यांची जडणघडण ही त्यांच्या गुरुजनांचे योगदान महत्वाचे असते. आपल्या देशामध्ये त्याच गुरुजनांचा सन्माननीय शिक्षकांचा यथोचित सन्मान व्हावा, त्याच्या कार्याचा आढावा मागोवा लोकांनी घ्यावा, यासाठी शिक्षक दिन हा साजरा केला जातो. भारतामध्ये स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एक सामान्य माणूस, उत्तम शिक्षक ते उत्तम प्रशासक, या देशाचे राष्ट्रपती हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा प्रवास सर्वांच्या समोर आदर्श प्रेरणादायी पाहावयास मिळतो. आज शिक्षक दिन साजरा करत असताना आपण आपल्याला ज्ञानाचे, जीवनाचे, आयुष्याचे, कला, क्रीडा, साहित्य यांसारख्या क्षेत्रांमध्ये आपणास घडवणाऱ्या गुरुवर्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा करत असतो. शिक्षक तन, मन, धन अर्पण आणि समर्पित करून एक पिढी घडविण्याचे पवित्र कार्य करत असतात. या देशामध्ये शिक्षण हे पूर्वी विशिष्ट लोकांची मक्तेदारी होती, पण हे शिक्षण आज सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचले. या शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षक आपणास आपलं आयुष्य संस्कारमय, शिस्तबद्ध, परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असत. याचाच आदर्श आपण घेतला पाहिजे. शिक्षक हा समाजाचा आरसा असतो. अज्ञानी मुलाला ज्ञानी बनवतो. विद्यार्थ्यांमधील दुर्गुण बाजूला काढून त्यांच्या सद्गुणांना वाव देतो. उत्तम खेळाडू, उत्तम प्रशिक्षक, उत्तम वक्ता, उत्तम वैज्ञानिक घडविण्यासाठी शिक्षक हे अविरतपणे कार्य करत असतात. समाजाला अशा शिक्षकांची गरज असते. आज देशभरात, जगभरात शिक्षकांच्याकडे पाहिले तर हे शिक्षक विद्यार्थ्यांवरती चांगले संस्कार करत असतात. शिक्षकांना सर्वात जास्त आनंद केव्हा मिळत असतो? आपला एखादा विद्यार्थी सामान्य असेल, पण तो जेव्हा त्याच्या हाताखाली घडतो व उत्तम व्यक्ती म्हणून ज्यावेळी समाजात वावरत असतो, त्यावेळी शिक्षकांना आनंद होत असतो. आज शिक्षकांनी आपल्यासमोर वेगवेगळ्या क्षेत्रातील आदर्श ठेवण्याचे कार्य करतात. व्यक्ती, मनुष्य आणि विद्यार्थी, समाज या सर्व गुणांचा अभ्यास करून शिक्षक एक विचारांची चौकट आपल्यासमोर निर्माण करतात. यातून आपण गुरुजनांच्या विचारांचा आदर्श घेतला तर एक नवा समाज, नवी पिढी निर्माण होऊ शकते. शिक्षण हे प्रत्येक क्षणाला आपल्याला नवीन काहीतरी शिकवण्याचे कार्य करते, तर शिक्षक आपल्याला कृतिशील व्यक्ती बनवण्याचे कार्य करतात. शिक्षक दिनाच्या माध्यमातून या देशामधील करोडो शिक्षकांच्या विचारानुसार आपण जर आपली योग्य पद्धतीने वाटचाल केली तर एक संस्कारमय, संस्कृती रक्षक, वैज्ञानिक दृष्टिकोन असणारा विद्यार्थी समाजातून निर्माण होऊ शकतो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी गुरुजींच्या वाणीतून व कृतीतून येणाऱ्या गोष्टींचा संग्रह करून आपण वाटचाल केली तर यशाचा आनंद सुद्धा आपल्याला घेता येऊ शकतो. यासाठी शिक्षक दिनाच्या निमित्ताने प्रामाणिकपणे पिढी घडविण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या गुरुजींच्या विचारांचा आदर्श घेतला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे महान विद्वान, तत्वज्ञ व शिक्षक व लेखक होते. ते आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1988 रोजी तामिळनाडू राज्यातील तिरुत्तनी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीताम्मा तर वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी असे होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावी पूर्ण करून मद्रास येथील ख्रिश्चन कॉलेज येथे आपले बाकी शिक्षण पूर्ण केले. मिळालेल्या शिष्यवृत्तीच्या पैशांनी त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. ते आपल्या भारत देशाचे दुसरे राष्ट्रपती व पहिले उपराष्ट्रपती होते. ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे विचार आपल्याला अजूनही प्रेरणा देतात. 17 एप्रिल 1975 रोजी त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. एकदा त्यांचे मित्र त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आले व ते बोलले की एवढा माझा वेगळा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा 5 सप्टेंबर हा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला खूप बरे वाटेल. आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी ते आपल्याला सदैव प्रेरणादायी असतील. एवढे बोलते, माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे फक्त मोठी मध्ये दिसते.
नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज शिक्षक दिनाच्या या खास दिवशी तुमच्यासमोर उभा राहून मी माझा एक खास अनुभव शेअर करणार आहे. जेव्हा मी स्वतः शिक्षक झालो होतो, आम्हाला एका उपक्रमाअंतर्गत शाळेत आज शिक्षक होण्याची संधी मिळाली होती. मी पहिल्यांदाच शिक्षकांच्या खुर्चीत बसलो आणि हातात पाटीखडू घेतला. वर्गात प्रवेश करताच सगळ्याच मुलांनी उभं राहून गुड मॉर्निंग म्हटलं. ते क्षण मी आयुष्यभर विसरणार नाही. पुस्तकातलं पाठ शिकवणं सोपं वाटतं, पण जेव्हा मुलांचं लक्ष एकत्र करायचं, प्रत्येकात शंका नीट समजावून घेऊन समजावून सांगण्याचा, तेव्हा कळलं की खरा शिक्षक होणं म्हणजे किती जबाबदारीचं काम आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांची वेगळी गरज ओळखणं आणि त्याला योग्य मार्गदर्शन करणं ही एक कला आणि एक साधना आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक फक्त वर्गात नाही तर आपल्या मनातही असतात आयुष्यभर. त्या दिवसाने मला शिक्षकांविषयी आदर अजून वाढवला. आणि आपण जेव्हा सर किंवा मॅडम म्हणतो तेव्हा फक्त एक शब्द नाही म्हणत, आपण त्यांच्या त्यागाला, मेहनतीला आणि समर्पणाला मान देत असतो. आज मी सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आमचं भवितव्य घडवू शकतो. शेवटी एकच ओळ म्हणेन, गुरुचं ज्ञान देवाहून मोठं असतं, कारण देव फक्त जन्म देतो पण गुरु आयुष्य घडवतो. धन्यवाद. जय हिंद.
शिक्षक दिन साजरा केला गेला. खरं म्हणजे शिक्षक दिन 5 सप्टेंबरला साजरा करतात, पण त्या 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 दिवशी गणपतीची सुट्टी असल्याने आज आपल्या प्रशालेत तो दिवस साजरा केला गेला. त्या दिवसामार्फत आम्हाला आज शिक्षक बनण्याची संधी मिळाली. सुरुवातीला थोडी भीती वाटत होती, पण एकदा शिकवायला सुरुवात केली व सगळी भीती नाहीशी झाली. काही मुले शांतपणे ऐकत होती, तर काही मुले दंगा करत होती. मी त्यांना ओरडले व सांगितले की दंगा करू नका. त्या सगळ्यात माझीही काही गणितं चुकली आणि माझीही काही गणितं चुकली. आजचा अनुभव खूप छान होता. शिक्षक ह्या दिवशी शिक्षक बनून आम्हाला कळले की शिक्षक बनणे हे सोपे काम नव्हे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
गेलो होतो तेव्हा सर्व मुलं बोलत होती. मग त्यांना मी पहिलं वाचायला लावलं, मग त्याला शब्द लिवायला घातले. तेव्हा सगळ्या मुलांचे एक एक दोन दोन शब्द चुकत होते. मग काही काही विद्यार्थी तर बघूनही लिहत होते. मी त्यांना सांगितलं बघून लिहू नका, तरी पण ते बघून लिहत होते. मग त्यांना मी ओरडलो. मग सगळ्यांचे शब्द चुकत होते. मग मी त्यांना परत एकदा लिवायला घालणार होतो, पण तेवढ्यात वेळ झाले. धन्यवाद.
धन्यवाद. पहिलं मी आठवीच्या वर्गावर शिकवायला गेलो तेव्हा तिथे सगळ्यांनी पहिलं मला गुड मॉर्निंग केलं. नंतर ते बघून मला खूप छान वाटलं. नंतर मी त्यांना शिकवायला घेतलं. सगळ्यांना शब्द घातले. काही मुलं ते बघून पण लिहित होती व काही मुलं न बघता लिहित होती. आणि त्यांचे शब्द चेक केले. काही जणांचे बरोबर पण होते, काही जणांचे चूक पण होते. नंतरला मी आठवीच्या वर्गात शिकवायला गेलो. त्यांनी तर सगळी ईशावाटे लय मस्ती. धन्यवाद. गेलो, पण तेव्हा थोडे मुलं, मी त्यांना थोडं शिकवत होतो तेव्हा ते थोडं मुलं थोडे दंगा करत होते. पण त्याच्यानंतर त्यांना थोडे फिलिंग ब्लँक हे केले, शब्द हे दिले सोडवायला, पण तेव्हा त्यांनी थोडं चांगल्या पद्धतीने हे केलं. आणि त्याच्यानंतर माझा चौथा तास पाचवीवर होता. पाचवीच्या सर्व मुलांना मी पहिला नंबर वर्क असं त्यांना हे केलं, शिकवलं आणि त्यांना थोडे स्पेलिंग घातल्या आणि त्यांनी चांगल्या प्रकारे ते केलं होतं. तर thank you. धन्यवाद.
बरीचशी मुलं या कार्यक्रमात सहभागी झाली होती आणि मेन म्हणजे त्यांची उंची इतकी कमी आहे आणि तरीही त्यांनी तास घेतले ते इयत्ता 10वीच्या वर्गावरती आणि 10वीच्या वर्गामध्ये गेल्यानंतर सुद्धा ती मुलं अजिबात घाबरली नाहीत. त्यांनी त्यांना जे काही शिकवायचं होतं ते अगदी व्यवस्थित बिनधास्तपणे शिकवलं आणि त्याचबरोबर इयत्ता 10वीच्या मुलांनी सुद्धा चांगला प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. याच्यानंतर तानिया घडी आपलं मनोगत व्यक्त करेल.
तिका फुल.
सगळी मुलं उठली, मला गुड मॉर्निंग बोलले, मी बसा बोलली. मला त्यात आढळलं की मुलांपेक्षा मुली जास्त हुशार आहे आठवी मध्ये, पण मुलगी खूप नाही, काहीच नाही. आणि नंतर आठवी बच्या वर्गात गेली. आठवी बच्या वर्गात गेली तर एकच मुलगा, बाकी सगळ्या मुली. आणि त्यात मला मजा जास्त तर आठवी बच्या वर्गात आली. आम्ही हसलो, खेळलो, काय काय मजा केली आणि शिकवलं सुद्धा. आणि मजेशीर गोष्ट वाटली की तास संपला तरी म्हटले शिकवा म्हणून. आणि म्हणायचं गेलं तर शिक्षक दिन साजरा करतो. माझ्या लाईफमध्ये शिक्षकांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मला प्रत्येक शिक्षकाने काय ना काय गोष्ट शिकवली आहे. ह्या शाळेतले शिक्षक, अजून शाळेतले शिक्षक, आजकाल मी खूप शाळा फिरली आहे, पण मला आतापर्यंत तरी ह्या शाळेतले शिक्षक खूप आवडले, कारण की प्रत्येक शिक्षकाकडून मी नवीन नवीन गोष्टी शिकल्या. मग ती वक्तृत्व असो, अभ्यासाची असो किंवा अगदी बारीक कोणत्याही गोष्टीची चुका असो, मला प्रत्येक शिक्षक कान धरून सांगतो की हे तुझं चुकलंय आणि हे तू कर. मला काही वेळेस रडायला सुद्धा येतं चुकलं तर, पण शिक्षक सांगतात तुझ्याकडून अपेक्षा नव्हती, तरी पण ते जेव्हा सांगतात तेव्हा माझ्या मनात अशी वेगळंच काहीतरी होतं की त्यांना माझ्याकडून काहीतरी अपेक्षा आहे आणि मी ती पूर्ण करायला पाहिजे. मी सगळ्या शिक्षकांना सांगते, मी तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करेन आणि मी आतापेक्षा पुढच्या टायमिंगला जास्त मेडल देईन. माझ्या लाईफमध्ये शिक्षकांचा रोल जास्त इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी जाता जाता असंच म्हणते, स्वप्न बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्न बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्न जिंकायला यशाचे बळ लागते, स्वप्न जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी व्हायला कष्टाचे प्रयत्न लागतात, यशस्वी व्हायला कष्टाचे प्रयत्न लागतात आणि ह्या प्रयत्नांना फळ येण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद लागतो, गुरूंचा आशीर्वाद लागतो. धन्यवाद.
मी दहावी बच्या वर्गावर गेले. सगळ्यात मी गेल्यावर वर्गात त्यांनी मला गुड मॉर्निंग बोलले, बोलले बस. पण मला पहिला काय वाटलं नाही. पण नंतर नंतर ती सगळी एवढी दंगा करायला लागली, मला अक्षरशः कंटाळा आला. मी म्हटले, आता मी परत कधीच या वर्गात येणार नाही. आणि मग बेल झाल्यावर मी शाळेत गेले. नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या आहे. मी आज आठवी अ ला शिकवलं आहे. मुलं लय शिकवलं, सगळी एकदम
सगळ्यांना.
शिक्षिका आहे. मी आज दहावी ब ला शिकवलं. मुलं खूप दंगा करत होती, पण मुली शांत होती आणि मला खूप मजा आलं शिकवायला.
हा माझ्यासारखा.
आणि मला शाळेने एक संधी दिली शिक्षक होण्याची, त्यासाठी खूप धन्यवाद.
गुरुचरण मायबाप गुरुवर नमन, गुरुचरण ज्ञानाचे विचारांची माला, गुरुचरण निजती ओठी चंदन, अशा समस्त गुरुजनांना माझा त्रिवार वंदन. सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्र, आज आपण शिक्षक दिन साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आपल्यातील काही विद्यार्थी शिक्षक बनले आणि त्यांनी आपले अनुभवाचे कथनही केलेले आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. दिशेने निघतो. एक हरण हरिण दिसते त्याला आणि त्याच्या मागावरती तो सारखा शिकारीसाठी त्याच्या पाठीमागे जातो. हरण पळत पळत जंगलात जाते. पळता पळता रात्र होते. रात्र झाल्यावरती राजाच्या लक्षात येतं, आपण जंगलामध्ये खूप दूरवर आलेलो आहोत. परत जाण्यासाठी आपल्याकडे आता
होय.
आज 10 सप्टेंबर, खरं तर 5 सप्टेंबर हा भारतामध्ये साजरा केला जाणारा शिक्षक दिन आहे आणि संपूर्ण जगभरामध्ये शिक्षक दिन जो साजरा केला जातो तो 5 ऑक्टोबर आहे. 5 ऑक्टोबरला जगभरामध्ये सर्वत्र शिक्षक दिन साजरा केला जातो. आज 10 सप्टेंबरला शिक्षक दिन सुद्धा साजरा केला जातो, पण आपल्या देशात नाही तर चीन, व्हिएतनाम वगैरे जे देश आहेत या देशांमध्ये सुद्धा शिक्षक दिन साजरा केला जातो. 5 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत वेगवेगळ्या देशांमध्ये असणारे गुरूंचे स्थान जे आहे ते सगळीकडे काय आहे, कारण आई वडिलांनंतर तुमचं सगळ्यात चांगलं हित जर कोण पाहणारा असेल तर तो कोण आहे? तुमचे गुरुवर्य आहेत. तुमचं चांगलं व्हावं हे वाटणारे व्यक्ती एकमेव आहे की जे तुमचे शिक्षक आहेत. शिक्षकाला, कुठल्याही शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्याचं, आपल्या शिकवत असणाऱ्या शिष्याचं वाईट व्हावं असं कधीच वाटत नाही. तुम्हाला जी शिक्षा केली जाते ती त्यांना त्याच्याबद्दल काही मोबदला मिळत नसतो, तर तुम्ही कुठेतरी चुकलेले आहात त्याची तुम्हाला जाणीव करून देण्यासाठी ती वेळ असते. पहिल्यांदा शाब्दिक असते, शब्दाने नसेल तर पुढची गोष्ट जी पुढची पायरी असते ती पायरी नाविलाजास्तव शिक्षकाला उचलावी लागते. तर आजच्या या दिवशी शिक्षक बनलेले सर्व शिक्षक गुरुबंधू जे आहेत तर या सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि यामध्ये बऱ्याचदा काही वर्गांमध्ये असं आढळलं की त्या वर्गांमध्ये विद्यार्थ्यांनी गडबड गोंधळ केलेला आहे. खरं तर शिक्षकांनी असं काम करायला हवं होतं की कठीण एखादा विषय घ्यायचा आणि त्या विषयाचं त्याला वाचन करायला लावायचं. जे गडबड गोंधळ करणारे असतात, गणित घेतलं असेल तर हे गणित तू शिकव म्हणून सांगायचं. ज्यावेळी ती परिस्थिती त्याच्यावरती येते त्यावेळी आपल्याला कळतं की समोर बसून ऐकणं ही सोपी गोष्ट आहे, पण सर्वांना शिकवणं किती अवघड आहे हे आजच्या या शिक्षक गुरुबंधूंनी भगिनींनी आपल्याला सांगितलेलं आहे की यामध्ये गुरूंचा एखाद्याला आपलं म्हणणं पटवून सांगणं कसं आणि ते त्याला समोरच्याला पटलंय कसं किंवा पटलंय की नाही हे जोपर्यंत त्या शिक्षकाला कळत नाही तोपर्यंत त्याचं शिकवण्याचं समाधान होत नाही. म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे, जे काही तो शिकवतो हे कळलं पाहिजे, यासाठी त्याची धडपड असते. ती कशासाठी असते तर मॅडमनी सांगितलं आता की तुम्हाला सगळेजण काय शिक्षक होतील नाही, सगळेजण काय इंजिनियर होतील, डॉक्टर होतील असं नाही, पण चांगला नागरिक घडण्यासाठी संस्कारक्षम शिक्षण देणं हे शिक्षकाचं कर्तव्य आहे आणि ते पूर्णपणे पार पाडणाऱ्या समस्त गुरुवर्यांना यासाठी स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी ज्यावेळी कोणीतरी असं नाही तर पंडित जवाहरलाल वरती सिकंदर यांच्याबद्दल पंतप्रधान जे आहेत, तर त्यांनी काय केलं की त्यांचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर तो समस्त भारतवर्षातील शिक्षकांचा करा आणि शिक्षक दिन म्हणून तो दिवस जाहीर करा. म्हणून 1962 पासून आपल्या भारतामध्ये 5 सप्टेंबर हा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तर असंख्य गुरु शिष्यांच्या ज्या काय आहेत गोष्टी आहेत, सर्वच गोष्टी काय सांगण्यासारख्या नाहीत, पण भारतावरती ज्या ग्रीक सम्राटाने आक्रमण केलं तो सिकंदर, याचा गुरु सुद्धा अरिस्टॉटल. एक दिवस प्रवासाला जात असताना एक नदी पार करायची असते आणि ती नदी पार करत असताना तिचा खोली किती आहे किंवा त्या नदीचा प्रवाह किती उथळ आहे की तीव्र आहे ते पाहायला सिकंदर अगोदर सांगतो की मी अगोदर नदी पार करतो. तर गुरु सांगतात की अरिस्टॉटल सांगतात की अगोदर तू का जातोय, मी जाऊन आपणच जाऊया पुढे असं. तर तो आपल्या गुरुला सांगतो की तुम्ही थांबा, मी अगोदर हे नदीचं पात्र जे आहे ते पार करतो. कारण का ज्यावेळी सिकंदरला असं विचारलं की तू अगोदर का गेलास, त्यावेळी सांगितलं की माझ्यासारखे 100 सिकंदर तुम्ही तयार करू शकताय, पण तुमच्यासारखा एक अरिस्टॉटल म्हणजे निर्माण नाही होऊ शकत. यासाठी गुरुचं महत्व खूप आहे. आजच्या दिनी सर्व विद्यार्थ्यांनी गुरुवर्याची भूमिका जी आहे ती उत्कृष्टपणे पार पाडली. त्याचबरोबर विद्यार्थी म्हणून सुद्धा तुम्ही सर्वांनी त्यांना चांगलं सहकार्य केलं आणि याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व गुरुबंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन. आणि आजच्या या कार्यक्रमाचं माझं जे अध्यक्षीय भाषण जे आहे ते मी इथेच थांबवतो. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या कार्यक्रमाचं महत्त्व सरांनी सुद्धा खूपच छान पद्धतीनं आपल्यासमोर मांडलेलं आहे. आता याच्यानंतर आजच्या कार्यक्रमा आपण वळतो आहोत आजच्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे. आणि कोणताही कार्यक्रम असेल तर त्याचा समारोप हा आभार प्रदर्शनाने होतो. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी श्री नटकर सरांना या ठिकाणी आमंत्रित करते.
एका दोघांनी तर गोंधळ करून ठेवलं होतं. असो, तर अशा शिक्षक दिनानिमित्त शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी शिक्षकांना सहकार्य केल्याबद्दल तुमचंही मनापासून सर्व विद्यार्थ्यांचे आभार. त्याचबरोबर जिमखाना मंडळाच्या प्रमुख आमच्या नागपुर मॅडम यांनी उत्तम नियोजन केले होते, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. पाटील सर, त्यानंतर सावंत मॅडम यांनी आपल्याला या शिक्षक दिनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचे सुद्धा आभार. त्यानंतर आजच्या सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या हिरवडे मॅडम यांनी उत्तमरित्या सूत्रसंचालन केलेलं आहे, त्यांचेही मनापासून आभार. त्याचबरोबर आमचे शाळेचे लाडके मुख्याध्यापक आणि.